नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आपली 20 महिन्याची ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता एक नंबर ग्रोथ झालेली आहे आणि चालू सीझनमध्ये आपण 8 ते 9 टनात बाहेर घेतलेला आहे. आता सध्या माल काढलेला आहे. एकदम ग्रोथ चांगली झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता डिसेंबर महिना चालू आहे, नवीन वाढसुद्धा किती चांगली झालेली आहे. जुन्या मॅच्युअर काडीपासून आता आपण सध्या रोपांची कटिंग चालू आहे. बघू शकताय तुम्ही वाढ किती चांगली झालेली आहे. आता नवीन बागेची नवीन फुटवा एकदम जोरात चालू झालेला आहे.